पंधरा दिवस झाले डेंग्या, हा जावई आमच्या घरी येऊन बसलाय तर. पंधरा दिवस? अबे मग का तर दिवाळीला आला न गेलाच नाही, भोकात गेला. आहे तर आहे, पण असाय नाही म्हण का मी वांगा भात जेवीन. रोजही साला मटण मच्छी दडपते. गुरुवार राव का शनिवार मस्त हेपलाचच काम करते. परवाच्याच दिवशी खुरमुंडी झाली तरी आज बायलरचे अंडे घेऊन आणलं. सासऱ्याच्या घरी नाही तर कोटी खाऊ बे. ढोड्यात जाऊ, याला तर लाज सर महिन्या लाग. साला माझ्या बहिणीला म्हणलो का याच्यासोबत लग्न नको करू म्हणून, पण नाही, प्रेम आहे म्हणे माझा. रात दिवस बेडवर पडून राहते, कायच्या भोकाचा प्रेम हो. साला पाणी नाही पे तेवढा दारू पेते काका. पाय ना कसा टांगावर करून झोपलाय तर हरामखोर भोसडीचा चुतिया नालायक साला. ए गण्या भाऊ कंट्रोल, आपल्या जावाईला असे म्हणतात का? तर जावाई होतं का आता डोक्यावर नाचाऊ? माझ्या बहिणीला सांगलो का याच्यासोबत लपडा नको करू. कोणाले माहित का पाहिलं तर याच्यामध्ये आंबाडीचा भुरका. थांबे मी तुझ्या बहिणीले बोलावतो. दरवाजा लाव बरं, याचा लेळ सवतो चांगला. भोकमारीची भाजी जळून गेली पण माझ्या सासून लक्ष नाही दिलं. तिले समजायला पाहिजे का माझी सून अंग धुताय तर भाजीकडे लक्ष द्यावा म्हणून. हा माझा नवरा आहे काहीच नाही म्हणे माझ्या सासूले. हे माझी सून चार लोकांले जाऊन सांगते का मी तिच्या मांग कटकट करतो म्हणून. माले एवढी रिकामपर का घेताने? चांगला बोलतो घेताने मी माझ्या सून सोबत, पण माझी सून उलट्या गांडीची एकदमच बावर असते. कोणता हे पॅरोग झालाय तर. माझी सासू आपल्या पोरीले फोन लावते, म्हणते का बाई तांदूळ पाठवू का दार पाठवू का. म्हणजे माझा नवरा फुकट राबाचा का तिच्यासाठी? माझा पोरगा म्हणजे बायकोचा बैल, ते म्हणल तसा मान हलवते, पण या बकऱ्याला हे नाही समज का बायकोला डोक्यावर नाचवावं नाही म्हणून. त्या दिवशी बाई आम्ही दोघेही नवरा बायको फिरायला गेलो तर माझी सासू मार भेजारून बोंबले का फिरायलाच गेल्या, मला एकटाच ठेवल्या. आता बाई इले प्रत्येक गोष्टीमध्ये घुसवणी जरूर आहे का? मी ना आज पूर्ण स्वयंपाक केलो बाई, अन माझी सून झोप लागते म्हणून झोपून गेली. दिवसा झोप लागते तर मग काय भोकाला रातभर जागावा? माझ्या पोरानं लग्न काहाला केलं, मला आराम भेटेल म्हणून ना. या खेडीले समजायला पाहिजे ना का का बोलावा कसा बोलावा म्हणून. एकदमच शेपारल्यासारखी बोलते बुडगी. म्हणलो सासूबाई ताट वाढू का व? म्हणते माझ्या हात फुटले आहेत का? नसेच फुटले तर मग घे आणि खात बस मग. सुनबाई आली सासूबाई, संध्याकाळी मी तुझ्यासाठी एक साडी घेऊन येतो. कलर सांग बरं तुला कोणता आवडते तर. मा माझी सासूबाई किती चांगली आहे, मी लगेच भाग्यवान आहो बा, मला तुमच्यासारखी सासू भेटली. व बुडगेई काव रे बकऱ्या, तीस रुपये दे मला. कायला भोकायला पाहिजे तुला तीस रुपये? अव माझ्या आजानं तुझ्या जीभवर सुरी पाजवलं नव्हतं का व? जीभ तुझी मोठ्यानं तेच चालते. गण्या मी पहिल्यापासूनच अटरेली बुडगी आहो. मला तीस रुपये दे आणि विषय खतम कर. तुला तीस रुपये कायला पाहिजे ते तर सांग मला. एक खर्रा आणि दोन विमलच्या पुडी घ्याल. भोसडीच्या मारू का तुला पिलेट फेकून? माई बापानं डोक्यावर चढवून ठेवला तर माचशील नाही तर का तर माझ्याकडे नशेत पैसे घेशे. पाय न व, तुझ्या वट्यामध्ये असेल ना. माझ्या वट्यामध्ये फक्त नसाची पुडी आहे. अबे गण्या भाऊ भेटले का बे पैसे? ये ये तुझीच कमी होती घुबड तोंडीच्या टाकल्या बशीच्या वासरा. चल बे गण्या भाऊ, तुझी आजी मोठ्यानं खराब हो का जाऊ येते का करता येते हे. पाय व बुडगे, तुझ्या भेवानं माझा मित्र माझ्या घरी नाहीये. काहून त्याच्या बापानं त्याला राहासाठी घर नाही बांधलं का? कसा बुडग्यानं तुला पसंत केलं का बा? लग्न करून तू माझ्या आजाला फंदवलीस. मी नाही फंदवलो रे, तुझा आजाच माझ्या मांग मांग ये न माझ्या ढुंगणाच्या लिचुड्या घे. नाही म्हणता म्हणता कस कसा पडलो तर. तीस रुपये दे, भोकात जा.